नमस्कार शेतकरी बंधूंनो, हरभरा पीक हे रबीमध्ये दोन पद्धतीने केलं जातं. ज्यांच्याकडं पाणी आहे ते हरभरा पीक बागायती पद्धतीने करतात आणि ज्यांच्याकडं पाणी नाही ते हरभरा पीक जिरायती पद्धतीने करतात. हरभरा पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी वेगळ्या फवारणींचं खूप महत्त्व आहे आणि त्या फवारणीमध्ये आपण आज अशाच एका मुद्द्यावर हात घालणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्र, मी महेश पाटील आपल्या खान्देशकृषि यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आपला आजचा विषय आहे हरभरा पिकातील पहिली फवारणी. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये हरभरा पिकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट हे 5% असलेलं हे अळीनाशक 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. त्यानंतर दुसरा घटक थायफेनेट मिथाईल 70% पावडर फॉर्ममध्ये हा घटक असलेलं बुरशीनाशक 20 ते 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी. आणि तिसरा घटक म्हणजे 12-61-0 हे वॉटर सोल्युबल खत, तेही 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या. आता ही फवारणी घेताना जनरली 15 ते 30 दिवसाच्या आत तुम्ही ही फवारणी घेतली पाहिजे. आणि मग ह्या फवारणीचे फायदे कोणते, तर ह्या फवारणीचा पहिला फायदा आहे उत्तम वाढ हरभऱ्याची आणि जास्त फुटवे. त्यानंतर दुसरा फायदा आहे रोगप्रतिकारक क्षमता वाढते. तिसरा म्हणजेच हरभऱ्यामधील सर्व अळ्यांचा नाश होतो. आणि चौथा मेन फायदा म्हणजे हरभऱ्यामधील मर रोग जो आहे किंवा पिवळेपणा पडतो तोही नष्ट होतो. तर चला तर मित्रांनो, ही होती आपल्या हरभऱ्यातील पहिली फवारणी. तर मला कमेंट्स करून सांगा, तुम्ही जर फवारली असेल ही पहिली फवारणी तर तुम्हाला कसे रिझल्ट्स मिळाले ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.